तर बघा काय माहिती आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आलेले सहा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. पहिला आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण निर्णय हे खालीलप्रमाणे आहेत. पहिला आहे जुनी निवृत्ती वेतन. जलसंपदा विभागमधील दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पदे पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या प्रकरणी ज्यांना दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर रुजू करण्यात आले त्यांना केंद्र सरकार धर्तीवर जुने निवृत्तीवेतन योजना लागू करण्यात येत आहे. राज्यातील नगर विकास विभागमधील आस्थेपणील पदांचा पदांचा सुधारित आकृतीबंध मंजूर करण्यात आला असून यामध्ये वाहनचालक व गट ड मिळून सत्तावीस पदे बहुउद्देशीय पदे पदे निर्माण करण्यास मंजूरी देण्यात येत आहे. थकीत वेतन वेतन अदा करण्यास मंजुरी. अपंग समावेशी शिक्षण योजना अंतर्गत माध्यमिक शाळा स्तर अंतर्गत विशेष शिक्षकांचे थकीत वेतन अदा करण्यास शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत मंजुरी देण्यात येत आहे. शिपाई पद पुनर्रचित. उच्च न्यायालय मुंबई महाधिवक्ता यांच्या कार्यालयामध्ये गट ड संवर्गातील शिपाई पदे अनुकंप तत्वावर नियुक्ती देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सरकारी कर्मचारी कर्जे, मोटार वाहन खरेदी अग्रिम, मोटार वाहन खरेदी अग्रिम वाटणं हे वाटप इत्यादी लेखाशाखाली निधी न्याय विभाग मार्फत निधीचे वाटप करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. घरबांधणी अग्रिम. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षाकरता कृषी विद्यापीठाच्या कर्मचाऱ्यांना घरबांधणी अग्रिमकरता अनुदान वितरित करण्यास कृषी व विभागामार्फत मंजुरी देण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.